आलेलं आहे दत्त मंदिर इथे. चला दर्शन घेऊया. नक्की सांगा हे कुठं आहे, मी तर सांगणारच आहे, शेवटपर्यंत पहा. अशा प्रकारे वात उदबत्ती लावलेली आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती आपण पाहतोय या ठिकाणी. आणि आता आपण पाहताय ही स्वच्छता कशी आहे आणि सजावट देखील. मार्चमध्ये आपण हे करतोय शूट, गुरुवार या निमित्ताने दर्शनासाठी आलेले. या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना या ठिकाणी बैठक व्यवस्था आहे. जरी कोणी आलं किंवा काय पूजा केली वगैरे, जे काय हार आहेत, उदबत्ती आहेत किंवा त्याचं जे काय निघणार आहे या पद्धतीने या ठिकाणी ठेवलं जातंय. अतिशय सुंदर असं व्यवस्थापन या ठिकाणी आपण पाहतोय आणि आपल्याला दाखवलं जातंय. Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण पाहताय. याच ठिकाणी आपण विघ्नहर्ते गणपती बाप्पा यांचं देखील आपण दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी उंबर, उंबराच्या झाडाचं या ठिकाणी दर्शन आहे. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहतोय, दाखवलं जातंय. सर्व देवांच्या आरती या ठिकाणी आपण पाहतोय. ही घंटा कोणी दिलेली या पहा, अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आपण पादुका पाहतोय. अशा प्रकारे आपण आपला व्यवसाय चालू केलेला आहे. आपण पाहतोय Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आणि दाखवलं जातंय सोडा शॉप आणि ज्यूस सेंटर व्यवसाय. गुरुवार निमित्त काढतोय. श्री दत्त गुरु यांच्या या आशीर्वाद घेऊन गुरुवार निमित्त हा व्हिडिओ आहे. तर आपण पाहिलं कशा पद्धतीने काय, आणि नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. पहा Vikas Nale यूट्यूब चॅनल पुढील येणारा भाग.